कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच विचार मंचावर उपस्थित मान्यवर, कार्यक्रमाला उपस्थित खामगाव शहर आणि तालुक्यातील बंधू भगिनी आणि माझ्या सर्व पत्रकार मित्रांनो, सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि पत्रकार दिनाच्या सुद्धा शुभेच्छा. खामगाव प्रेस क्लबच्या वतीने दरवर्षी पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल मानाचा समजला जाणारा स्वर्गीय बाळासाहेब बिन्नेवाले पत्रकारिता पुरस्कार हा यावर्षी आमचे मोठे बंधू श्री अनिल भाऊ खोडके यांना जाहीर झाला आहे. त्यांचे सुद्धा मी अभिनंदन करतो. खरं तर त्या त्यांच्या परिचय परिचयाची जबाबदारी आयोजकांनी माझ्याकडे दिली आणि काही व्यक्ती असे असतात की त्यांचा परिचय हा त्यांच्या कृतीतून, त्यांच्या कार्यातून दिसत असतो. मात्र औपचारिकता आहे म्हणून अनिल भाऊंचा परिचय मी सर्व मान्यवरांना आणि इथे उपस्थित बंधू भगिनींना देत आहे. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच यत्ने शस्त्र करू, शब्दाचे आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धनजन लोका. या तुकाराम महाराजांनी दिलेल्या अमृतवाणीचा आपल्या पत्रकारितेच्या क्षेत्रात तंतोतंत अवलंब करत अनिल भाऊ खोडके हे गेल्या सत्तावीस वर्षापासून जे आहे ते पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत आहे. त्यांचा अल्पपरिचय असा आहे, श्री अनिल म- मथुराबाई पांडुरंग खोडके असे त्यांचे नाव असून त्यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी वडशिंगी या ग्रामीण भागात झाला. जळगाव जामोद तालुक्यात हे गाव आहे. नंतर ते शिक्षणासाठी खामगावात आले आणि घाटपुरी येथे स्थायिक झाले. त्यांचे शिक्षण बी ए फायनलपर्यंत झाले आहे आणि पत्रकारितेची डिग्री सुद्धा त्यांनी अवगत केलेली आहे. त्यांना जो पुरस्कार दिला जात आहे, ज्या नावाने पुरस्कार दिला जात आहे, बाळासाहेबजी बिन्नेवाले हे देशोन्नतीमध्ये राजोरे साहेबांसोबत कार्यरत होते. तेव्हा अनिल खोडके सुद्धा देशोन्नतीमध्ये होते आणि योगायोग म्हणजे मी सुद्धा देशोन्नतीत होतो. आम्हा सर्वांना राजोरे साहेबांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि त्यांनी जे सांगितलं की पत्रकारिता करताना प्रामाणिकता, सचोटी आणि जिद्द असली पाहिजे, या सर्व गुणांचा अवलंब करत अनिल भाऊ खोडके हे इतक्या वर्षापासून पत्रकारिता करत आहेत. देशोन्नतीनंतर त्यांनी लोकमतमध्ये सुद्धा तालुका बातमीदार म्हणून, उपसंपादक म्हणून काम केलेलं आहे. अगदी पहाटे वर्तमानपत्र वाटण्यापासून तर संपादनाचं काम ते त्यांनी चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. आणि सध्या ते दोन वर्तमानपत्र, जी छोटी तालुका स्तरावरची वर्तमानपत्र जी आहेत ते त्यांची साप्ताहिक वर्तमानपत्र सुरू आहेत. त्यातलं कुणबी समाजदूत हे वर्तमानपत्र राज्यभर वितरित होतं आणि आमच्या क्षेत्रात असं म्हटलं जातं की जर तुम्हाला कोणाची दुश्मनी काढायची असेल त्याला पेपर काढायचा सल्ला द्या. मात्र अनिल भाऊ खोडके हे त्यात सक्सेस झालेले आहे.
पंकज भाऊ.
आता इथं सतीश आप्पाजी आहेत, त्यांनी अनेक वर्तमानपत्रांची पडझड पाहिलेली आहे. त्यांनी स्वतः प्रश्नकाल नावाचं वर्तमानपत्र स्टँड केलं. मात्र अशी बरीच वर्तमानपत्र निघतात आणि ती बंद पडतात. मात्र खोडके साहेबांनी त्यांचं कुणबी समाजदूत आणि आता एक श्रमजीवी नावाचं वर्तमानपत्र अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालवलेलं आहे आणि विशेष म्हणजे नियमित निघतं, राज्यभर त्यांचे वाचक वर्ग आहे.
आणि त्यांचा जो सत्तावीस वर्षाचा कालखंड आहे, म्हणजे त्या काळी असे खेडे म्हणजे मॅन्युअली पद्धतीने वर्तमानपत्र छापल्या जात होती. आता ए आयचा जमाना आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, तुम्ही असं त्याला व्हॉइस कमांड दिली की फोटो बनवून द्या, तो लगेच एक फोटो बनवून देते. तर हा सर्व काळ त्यांनी बदल, पत्रकारितेची स्थित्यंतर सगळी अनुभवली आहे आणि या काळात स्वतःला अपडेट ठेवताना सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. दरवर्षी चांगलं कॅलेंडर ते काढतात आणि त्यांचं जे कुणबी समाजमध्ये वर्तमानपत्र आहे हे असं कोण्या जातीसाठी वगैरे नाही आहे, ते कुणबी म्हणजे शेतकरी, म्हणजे क-, शेतकरी कष्टकऱ्यांचा आवाज बुलंद करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि सर्व समाज घटकांना न्याय देण्यासाठी श्रमजीवी नावाचं वर्तमानपत्र ते चालवतात. आज त्यांच्या पत्रकारितेची दखल घेतली गेली, त्यांना बाळासाहेब बिन्नीवाले पुरस्कार मिळाला, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि गवई साहेबासारखी संस्कृत मला जमत नाही, पण मी दोन ओळी ज्या आहेत त्या आपल्या अनिल भाऊसाठी आपल्या बोली भाषेत बनवल्या आहेत, त्या तुम्ही ऐकून नक्कीच थोडं त्यांना ॲप्रिशिएट कराल. शब्दांना लावून सत्याची धार, शब्दांना लावून सत्याची धार, भ्रष्ट व्यवस्थेवर भ्रष्ट व्यवस्थेवर करतो हा वार. शब्दांना लावून सत्याची धार, भ्रष्ट व्यवस्थेवर करतो हा वार. मान्यवरांनो तुम्ही समजू नका त्यांना थोडके, मान्यवरांनो तुम्ही समजू नका त्यांना थोडके, पत्रकारितेतील धुरंधर आहेत अनिल भाऊ खोडके. तर अनिल भाऊ यांना पुन्हा एकदा शुभेच्छा.